नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आजच्या व्हिडिओसाठी फक्त 5 मिनिट वेळ द्यावाच लागेल, म्हणजे द्यावंच लागेल, कारण मी घेऊन आलोय कॉम्बो पॅक. एवढं फायद्याचं राहणार आहे मित्रांनो, तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण पहा, मिस करू नका. हे पाहू शकता colour chart, combo pack, shirt आणि पॅन्ट फक्त किती मित्रांनो? 600 रुपये फक्त, 600 रुपीज ओनली मित्रांनो. भरपूर कलर आहेत, फक्त 5 मिनिट वेळ आहे मित्रांनो, 5 मिनिट तुमचा किमती वेळ घेतो मी, 5 मिनिट फक्त. हे पाहू शकता कलर चार्ट कॉम्बो पॅक फक्त 600 रुपये मित्रांनो. M L XL size भेटून जाईल. इतकी व्हरायटी मित्रांनो, पाठीमागे पाहू शकता तुम्ही, स्टॉक भरपूर आहे, दसऱ्यासाठी स्टॉक केलेला आहे. हे पाहू शकता, हे कॉम्बो पॅक आहे, जोडी पॅन्ट शर्ट. याच्यावर तुम्ही कुठलीही मॅचिंग घेऊ शकता, कुठली पण मॅचिंग घेऊ शकता मित्रांनो. कलर चार्ट, कपडा पहा, क्वालिटी तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो. रिटेल प्राइस, मार्केट प्राइस तुम्हाला माहिती असेलच, फक्त क्वालिटी पहा मित्रांनो. आरमानी आहे, Jeans आहे, डॉबी, डस्टी, भरपूर कलर आहेत मित्रांनो. फक्त 5 मिनिट वेळ द्या, वेळ व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. अशी क्वालिटी आहे मित्रांनो, फक्त 300 रुपये पर पीस. कुठलेही Jeans घ्या, कुठलाही शर्ट घ्या, फक्त 300 रुपये. हा व्हिडिओ आहे उदगीरमधला, लातूर जिल्हा, महाराष्ट्र. हे पाहू शकता मित्रांनो, आणखी भरपूर व्हरायटी मित्रांनो. नेक्स्ट व्हरायटी आहे ही अशी 28 पासून 36 पर्यंत पॅन्ट भेटेल तुम्हाला आणि M L XL size मिळून जाईल मित्रांनो. कॉम्बो पॅक बघा, प्रत्येक क्वालिटी, कलर, कपडा सगळं वेगळं मित्रांनो व्हिडिओमधलं. हे पाहू शकता तुम्ही, फक्त 600 रुपये मित्रांनो. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करा. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, व्हिडिओ पाहते वेळेस ब्राईटनेस फुल करून पहा, तुम्हाला कलर लक्षात येईल. हे पाहू शकता तुम्ही कलरच्या ब्राईटनेस फुल करून पहा मित्रांनो, तर व्हिडिओ कपडा लक्षात येईल मित्रांनो तुम्हाला. हे पहा कलर चार्ट, साईज भेटेल मित्रांनो प्रत्येक शर्टमध्ये M L XL size. हे पाहू शकता 3 पीस, हे 3 साईज अवेलेबल असतील, M L XL size आहे आणि 28 पासून 36 पर्यंत तुम्हाला साईज मिळून जाईल मित्रांनो. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करा. 2025च्या दसऱ्यासाठी ऑफर आहे, 600 रुपये ड्रेस आहे फक्त मित्रांनो, फक्त 600 रुपये पॅन्ट शर्ट, उदगीर, लातूर, महाराष्ट्र. ह्याच्यामध्ये तुम्ही पर पीस एक पीस पण घेऊ शकता, कॉम्बोज घ्यावा असं काही नाही, पर पीस एक पीस पण घेऊ शकता मित्रांनो. हे ऑफर दसऱ्याचे 4 दिवस राहणार आहे, फक्त 4 दिवस, 300 रुपये पर पीस मिळतो मित्रांनो. आणि कुणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर मी प्रयत्न करीन पाठवण्याचा मित्रांनो. कलर चार्ट पाहू शकता, हे परत एकदा दाखवत आहे.
फक्त 4 दिवस दसऱ्यामध्ये, 2025च्या दसऱ्यामध्ये 4 दिवस ऑफर राहील. पर पीस एक पीस पण घेऊ शकता मित्रांनो, कॉम्बोच घ्यावं असं काही नाही आहे. ऑनलाईन पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, मी प्रयत्न करीन पाठवण्याचा, कुरिअर करीन मित्रांनो. चार्जेस 100 रुपये द्यावं लागेल फक्त. पर पीस घेऊ शकता मित्रांनो, एक पीस पण घेऊ शकता. अरमानी आहे, Jeans आहे, डस्टी आहे, डॉबी आहे, फंकी, बरीच व्हरायटी मित्रांनो पाहू शकता. ब्लॅक, ब्ल्यू, ग्रे कलर, एकदम कपडा हेवी आहे मित्रांनो. 28 ते 36 आणि M L XL size, double XL, 4XL वाल्यांसाठी मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता तुम्ही.